प्रचंड वृद्धी परिश्रमात मात्र कमी येईल लाभात. जीवनातील प्रत्येक गोष्टीचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करावा, कारण प्रत्येक अनुभवामागे एक शिकवण लपलेली आहे. ही बाब मीन राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवं. असं करणं किंवा या पद्धतीने विचार करणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक ठरणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मे 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मीन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मीन राशीचे स्वामी गुरुदेव महिन्याच्या सुरुवातीलाच राशी परिवर्तन करून परिश्रमाच्या स्थानात जाणार आहे. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना एकूण 3 दृष्ट्या असतात, त्यानुसार परिश्रमाच्या स्थानातील गुरुदेवांची दृष्टी सप्तम भाग्य आणि लाभस्थानावर पडेल, त्यामुळे त्याचे अत्यंत शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. गुरुदेवांच्या या स्थितीमुळे तुमच्या पत्रिकेतील कामत्रिकोण पूर्ण होईल. परिणामी आपल्या सांसारिक आयुष्यामध्ये तुम्ही अत्यंत जबाबदारीने वाटचाल करणार आहात आणि त्याच पद्धतीने तुमचं व्यक्तिमत्व देखील विकसित होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी मंगळदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या राशीत आलेले आहे. धन अधिपती जेव्हा स्वतः राशीत असतो तेव्हा मनुष्य सकाळी उठल्यापासून धनप्राप्ती कशी करता येईल यासाठी नेमक्या कोणत्या दिशेने वाटचाल करायला हवी, काय केल्याने आपण योग्य प्रमाणात बचत करू शकतो किंवा आपल्याकडील धनामध्ये वाढ होऊ शकते, या पद्धतीने त्याचे विचार सुरू असतात. सोबतच वास्तूचा विचार, कुटुंबाचा विचार, अडथळ्यांचा विचार असे सर्व विचार तुम्ही करणार आहात. त्या विचारांचे अत्यंत शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता जसं मी सुरुवातीला सांगितलं की तुमचे राशी स्वामी महिन्याच्या सुरुवातीलाच परिश्रम स्थानात प्रवेश करणार आहेत, ज्यामुळे या काळात तुमचे परिश्रम अधिक समृद्ध होतील. तुम्ही अभ्यासपूर्ण नियोजनबद्ध पद्धतीने परिश्रम करणार आहात, ज्यामुळे तुमच्या परिश्रमाला योग्य दिशा देखील मिळेल. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी हा काळ फारसा योग्य म्हणता येत नाही. तुम्ही थोडंफार असलेल्या घराचं नूतनीकरण करू शकता, मात्र वास्तू वाहनाचे शुभयोग या महिन्यात तुमच्यासाठी नाही. म्हणून कुठल्याही प्रकारची घाई न करता शुभ काळाची प्रतीक्षा करा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. तसंही या गोष्टी काही आपण दररोज घेत नाही. शुभ योग असल्यावर जर आपण वास्तू खरेदी केली तर ती आपल्यासाठी दीर्घकालीन लाभदायक ठरते, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना शुभ म्हणता येईल. तुम्हाला इष्टदेवांचे आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुम्हाला शिक्षणात यश मिळणार आहे. विशेषतः मॅनेजमेंट आणि अकाउंटन्सी क्षेत्रातील विद्यार्थी या काळात फार मोठं यश प्राप्त करतील. शिक्षणात किंवा अभ्यासात प्राप्त होणारं यश, होणारी प्रगती दीर्घकाल लाभदायक असते. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येण्याचे योग देखील निर्माण होत आहे. त्या दृष्टीने या काळाला आपण सकारात्मक म्हणू शकतो. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना उत्तमच म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. हितशत्रूंवर तुम्ही विजय मिळवणार आहात. स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवणार आहात. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी या महिन्यात परस्पर विरुद्ध स्थिती निर्माण झाली आहे. म्हणजे नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा महिना यशाचा तर व्यावसायिक जातकांसाठी हा महिना मोठ्या संघर्षाचा राहील. नोकरी करणारे जातक या महिन्यात खूप मोठं यश मिळवतील. वरिष्ठ तुमच्या कामाची प्रशंसा करतील. सोबत काम करणारे सहकारी तुम्हाला योग्य प्रकारे सहकार्य करतील. त्यातून तुम्हाला कामाचं समाधान देखील प्राप्त होईल, जी अत्यंत महत्त्वाची बाब मानली जाते. तर व्यावसायिक जातकांना या काळात प्रचंड मोठ्या संघर्षाचा सामना करावा लागेल. अनेक प्रकारचे अडथळे, अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागेल. त्यातून देखील काहीतरी नाविन्यपूर्ण काम करण्याचा प्रयत्न कराल. मात्र आपण योग्य करीत आहोत का या संभ्रमात राहिल्यामुळे कामातील समाधान तुम्हाला प्राप्त होणार नाही.
म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्य अधिपती तुमच्या राशीत आल्यामुळे तुमचं भाग्य समृद्ध झालेलं आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठ्या भाग्याचा, लाभप्राप्तीचा राहणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी पुन्हा एकदा गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते राशी स्वामीसह तुमचे कर्मेश देखील आहेत. जसं मी सुरुवातीला सांगितलं की गुरुदेव महिन्याच्या सुरुवातीलाच परिश्रम स्थानात जाणार आहे, त्यामुळे या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. तुमच्या परिश्रमामध्ये नियोजनबद्धता देखील असणार आहे. तुमच्या कर्माची दिशा योग्य राहणार आहे, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या व्ययस्थानामध्ये विराजमान आहेत. तुमच्यासाठी त्यांचा हा साडेसातीचा पहिला टप्पा देखील आहे, त्यामुळे खूप परिश्रम करून थोडा लाभ असा योग तुमच्यासाठी निर्माण होत आहे. सोबतच खर्चाची अनेक कारणं देखील तुमच्यासाठी निर्माण होतील. मीन जातकांच्या आयुष्यात संघर्ष हा सदैव सुरूच असतो. राशी स्वामी गुरुदेव मात्र तुमच्यासाठी शुभ होणार आहेत. याच विषयावर आपण 15 दिवसापूर्वी एक स्वतंत्र व्हिडिओ गुरु परिवर्तनाचे मीन राशीवर होणारे परिणाम हा देखील टाकलेला आहे, त्यामुळे तुम्ही तो देखील बघू शकता. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना मोठ्या खर्चाचा राहील. अनेक कारणांनी तुमचे अनेक खर्च होणार आहेत. शिक्षणावर तुम्ही खर्च करणार आहात. नोकरीसाठी काही प्रवास होऊ शकतो, अर्थात त्यातून यश मिळेलच याची शाश्वती देता येत नाही, परंतु त्यासाठी खर्च होताना दिसत आहे. घरापासून लांबच्या ठिकाणी तुम्ही नोकरीसाठी प्रवास कराल, प्रचंड परिश्रम कराल, त्याचा तुम्हाला मानसिक तणाव देखील येईल. मात्र जसा चांगला काळ थांबत नाही तसा हा वाईट काळ देखील थांबणार नाही, ही बाब लक्षात घ्या. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मीन जातकांसाठी 6, 15 आणि 25 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करायला हवा.
तसंच 4, 12 आणि 22 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. या उपायांमध्ये मे महिन्याच्या उपायाचा विचार केला असता मीन जातकांसाठी गुरुदेवाचा विशेष उपाय सुचवण्यात येत आहे. कुंडलीतील गुरुदेवांना प्रबळ करण्यासाठी गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी, त्या पाण्याने आंघोळ करावी, त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करावे. हा उपाय तुम्ही दर गुरुवारी करावा, त्याचे अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मे 2024 हा महिना कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.